जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, तुम्हाला पोलिसांनी अटक केली तर काय होईल? घाबरायचं कारण नाही, कारण अटक झाली तरी तुमच्याकडे काही खास हक्क आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये कोणते ते हक्क आहेत जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कधी विचार केलाय का, जर अचानक पोलिसांनी तुम्हाला अटक केली तर पुढे काय होईल? बहुतांश लोक अशा परिस्थितीमध्ये घाबरून जातात आणि काहीच बोलत नाही. पण खरं तर अटक झाली तरी प्रत्येक भारतीय नागरिकाला कायद्याने दिलेले काही महत्त्वाचे हक्क आहेत. हे हक्क जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण माहिती नसल्यामुळे लोक पोलिसांच्या दबावाखाली चुकीचे निर्णय घेतात. या व्हिडिओमध्ये आपण एक एक करून जाणून घेणार आहोत की अटक झाल्यावर तुमचे कोणते हक्क आहेत, पोलिसांची जबाबदारी काय आहे आणि तुम्ही स्वतःला कसं सुरक्षित ठेवू शकता. हे हक्क तुमचं संरक्षण करतात आणि न्याय मिळवून देण्यासाठी मदत करतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुम्हाला आयुष्यात कधीही उपयोगी पडू शकते. पहिलं आहे अटक करण्याचं कारण जाणून घेण्याचा हक्क. भारतीय संविधानातील कलम बावीस स्पष्ट सांगतं की अटक झालेल्या व्यक्तीला तात्काळ सांगितलं पाहिजे की अटक का केली आहे त्याला. जसे की जर एखाद्या व्यक्तीला चोरीच्या संशयावर अटक केली असेल तर पोलिसांनी त्याला सांगितलं पाहिजे, तुम्हाला भारतीय दंड संहितेच्या I P C कलम तीनशे एकोणऐंशी अंतर्गत चोरीच्या आरोपावर अटक केली आहे. फक्त तुम्हाला चौकशीसाठी नेतोय असं सांगणं कायदेशीर नाही. याशिवाय अरेस्ट वॉरंट असल्यास ते दाखवणं आवश्यक आहे. जर पोलिसांनी कारण सांगितलं नाही तर ती अटक बेकायदेशीर ठरते. दुसरं आहे शांत बसण्याचा हक्क, म्हणजेच राईट टू रिमेन सायलेंट. भारतीय संविधानातील कलम वीस तीनमध्ये सांगितलं आहे की कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध उत्तर द्यायला भाग पाडलं जाऊ शकत नाही. याला म्हणतात राईट टू रिमेन सायलेंट. म्हणजेच पोलिसांनी विचारलं, तू हा गुन्हा केलास का, तर तुम्ही उत्तर नाही दिलं तरीही चालतं. कारण हा हक्क तुम्हाला चुकीच्या कबुलीपासून वाचवतो, कारण अनेक वेळा लोक दबावाखाली चुकी मान्य करतात, त्यांची चुकी नसली तरीही.
तिसरं आहे वकिलाशी संपर्क करण्याचा हक्क. संविधानातील कलम बावीस एक नुसार अटक झाल्यावर तुम्हाला लगेच वकिलाशी बोलण्याचा आणि त्याला सोबत ठेवण्याचा हक्क आहे. जर पोलिसांनी चौकशीसाठी तुम्हाला बसवलं तर तुम्ही म्हणू शकता, मी माझ्या वकिलाशिवाय कोणतेही उत्तर देणार नाही. सुप्रीम कोर्टाने D K Basu versus State of West Bengal या महत्त्वाच्या प्रकरणामध्ये ठरवलं की अरेस्ट झालेल्या प्रत्येक व्यक्तीला वकील मिळवण्याचा व त्याच्याशी सल्लामसलत करण्याचा हक्क आहे. चौथं आहे नातेवाईकांना किंवा मित्रांना माहिती देण्याचा हक्क. अटक झालेल्या व्यक्तीला पूर्णपणे एकटं ठेवलं जाऊ शकत नाही. पोलिसांनी तुमच्या अटकेची माहिती तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना किंवा जवळच्या व्यक्तीला द्यायलाच हवी. जसे की जर एखाद्या विद्यार्थ्याला अटक केली तर त्याच्या पालकांना लगेच कळवणं बंधनकारक आहे. हे नियम डी के बासू गाईडलाईन्समध्येही स्पष्टपणे सांगितलेले आहेत. पाचवा आहे चोवीस तासांच्या आत न्यायालयात हजर करण्याचा हक्क. क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या सेक्शन सत्तावन्ननुसार पोलिसांना अटक झालेल्या व्यक्तीला चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ ताब्यात ठेवण्याचा अधिकार नाही. जसे की तुम्हाला सोमवारी सकाळी दहा वाजता अटक झाली असेल तर मंगळवारी सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्हाला कोर्टात हजर करणं आवश्यक आहे. हे पाळलं नाही तर ती अटक बेकायदेशीर ठरते.
नो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
सहावं आहे जामीन अर्ज करण्याचा हक्क. गुन्हे दोन प्रकारचे असतात, बेलेबल आणि नॉन बेलेबल. बेलेबल ऑफेन्समध्ये तुम्हाला पोलीस ठाण्यातच जामीन मिळतो. नॉन बेलेबल ऑफेन्समध्ये कोर्टाकडे अर्ज करावा लागतो. बेलेबलचं उदाहरण आहे लहान भांडणं, साधे वाद हे बेलेबल असतात. पण नॉन बेलेबलचं उदाहरण आहे खून, बलात्कार हे नॉन बेलेबल असतात. सातवं आहे महिलांचे विशेष हक्क. महिलांसाठी कायद्यात खास सुरक्षा दिली आहे. पहिलं म्हणजे महिलेला फक्त महिला पोलीसच अटक करू शकते. दुसरं, रात्री सहा ते सकाळी सहा दरम्यान महिलेला अटक करणं टाळलं जातं, गंभीर गुन्हा सोडून. तिसरं, चौकशी दरम्यान महिला पोलीस अधिकारी उपस्थित असणं आवश्यक आहे. चौथं, वैद्यकीय तपासणीही महिला डॉक्टरकडूनच व्हायला हवी. जर पुरुष पोलिसांनी रात्री महिलेला जबरदस्तीने अटक केली तर ती अटक बेकायदेशीर मानली जाते.
आठवं आहे वैद्यकीय तपासणीचा हक्क. अटक झाल्यानंतर नागरिकांची नियमित वैद्यकीय तपासणी केली जाणं आवश्यक आहे. त्यामुळे पोलिसांनी मारहाण केली असेल तर त्याचा पुरावा ठेवता येतो. हे नियम ह्युमन राईट्स सुरक्षित ठेवण्यासाठी केले आहेत. नववं आहे मोफत लीगल एडचा हक्क. जर एखाद्या व्यक्तीला वकिलासाठी पैसे परवडत नसतील तर त्याला सरकारकडून मोफत वकील मिळतो. हा हक्क लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटी ॲक्ट एकोणीसशे सत्त्याऐंशी अंतर्गत आहे. म्हणजेच गरीब, महिला, मुलं, अनुसूचित जाती जमाती यांना फ्री लीगल एड मिळतो. दहावं आहे कस्टडीमधील मानवी हक्क. अटक झालेल्या व्यक्तीला पोलिसांनी मारहाण करणं, त्रास देणं किंवा अत्याचार करणं हा गुन्हा आहे. जर अशा प्रकारचा अत्याचार झाला तर ह्युमन राईट्स कमिशन किंवा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेटकडं तक्रार करता येते. जसे की जर लॉकअपमध्ये कोणाला मारहाण झाली असेल तर त्याची वैद्यकीय तपासणी करून पुरावा कोर्टात सादर करता येतो. जर एखाद्या व्यक्तीला पोलीस अटक करतात तेव्हा बहुतेक लोक घाबरून जातात आणि काहीच बोलत नाहीत. पण प्रत्येक नागरिकाला संविधानाने आणि कायद्यानं दिलेले विशिष्ट अधिकार आहेत. या अधिकारांमुळे अटक झालेल्या व्यक्तीला न्याय मिळतो, त्याला अन्याय सहन करावा लागत नाही आणि त्याच्या मूलभूत स्वातंत्र्याचा आघात होत नाही. हक्क माहिती नसल्यामुळे अनेकदा लोक चुकीच्या दबावाखाली कबुली देतात किंवा पोलिसांकडून गैरवर्तन सहन करतात. म्हणून अटक झाल्यावर घाबरून जाण्याऐवजी आपल्या हक्कांची जाणीव ठेवणं आणि ते मागणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अटक झाल्यावर कारण स्पष्टपणे सांगितलं पाहिजे, नातेवाईकांना कळवलं पाहिजे, वकिलांशी बोलण्याची संधी दिली पाहिजेत आणि चोवीस तासांच्या आत कोर्टात हजर केलं पाहिजे. हे सर्व कायद्यानं बंधनकारक केलेलं आहे. त्याचबरोबर अटक झालेल्या व्यक्तीला शांतता बाळगण्याचा हक्क आहे, वैद्यकीय तपासणीचा हक्क आहे, जामीन मिळवण्याचा हक्क आणि गरीब नागरिकांना मोफत म वकील मिळवण्याचा हक्क आहे. महिलांसाठी तर विशेष संरक्षण ठेवलेलं आहे, जसे की रात्री अटक न करणे, महिला पोलिसांची उपस्थिती आवश्यक असणे आणि वैद्यकीय तपासणी महिला डॉक्टरकडूनच होणे. हे सर्व नियम नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि न्याय मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत.
कायद्याच्या या तरतुदी केवळ कागदावर नाहीत, तर त्या प्रत्यक्षात लागू होतात आणि कोर्टही या अधिकारांचं काटेकोरपणे पालन करतात. अनेक सुप्रीम कोर्टाच्या आणि हायकोर्टाच्या निर्णयांनी या अधिकारांना बळकटी दिली आहे. जर पोलिसांनी नियम मोडले, तर त्यांच्यावरही कारवाई होऊ शकते. म्हणून प्रत्येक नागरिकाने आपल्या हक्कांची जाणीव ठेवणं आणि गरजेच्या वेळी त्याचा वापर करणं आवश्यक आहे. अटक झालेला व्यक्ती दोषी आहे की नाही हे कोर्ट ठरवतं, पण त्या दरम्यान त्याचे मूलभूत अधिकार सुरक्षित राहणं हे लोकशाहीचे वैशिष्ट्य आहे. अखेर सांगायचं झालं तर अटक होणं ही कोणालाही नको असलेली घटना आहे. पण जर अशा वेळी अशी वेळ जर तुमच्यावरती आलीच तर आपण घाबरण्याऐवजी कायद्याच्या चौकटीत आपले हक्क ओळखून त्याचा योग्य वापर केला पाहिजे. हक्कांची माहिती नसणे हीच सर्वात मोठी कमतरता आहे. त्यामुळे प्रत्येकाने ही माहिती फक्त स्वतःपुरती न ठेवता आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना आणि समाजात शेअर केली पाहिजे. जितक्या जास्त लोकांना आपले हक्क माहीत असतील, तितका अन्याय कमी होईल. ज्ञान हीच खरी ताकद आहे. हक्कांची जाणीव असेल तर कोणीही आपल्यावर अन्याय करू शकत नाही. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडला असेल.
हे हक्क फक्त पुस्तकातले शब्द नाहीत, तर तुमचं संरक्षण करणारी ढाल आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.